शोधून शिनला जीव तारे, साध तुलाही पोचल का? दारोदारी उडकल भारी, सांग तुझा कधी लागल का? श्याम मुरारी कुंज विहारी, दोषी रहारी भेटल का? वाट मला त्या गाभाऱ्याची, आज कुणीतरी दावल का? बघा उघडून दार अंतरंगातला, देव घावल का? बघा उघडून दार अंतरंगातला, देव घावल का? तान्या बाळाच्या हसऱ्या डोळ्यात तो, नाचे रंगुनी संतांच्या मेळ्यात तो, तुझ्या माझ्यात भेटल साऱ्यात तो, शोध नाही कुठे आप साऱ्यात तो, रोज वृंदावनी कोणी तो घागरी, तोच माझा कधी होतो कावरी, गुंतला नागरी मंदिरी राहुली, बाप झाला कधी माऊली, भाव भोळा जिथे धावला तो तिथे, भाव नाही तिथे सांग धावल का? बघा उघडून दार अंतरंगातला, देव घावल का? बघा उघडून दार अंतरंगातला, देव घावल का?
राहतो माऊलीच्या जिव्हाऱ्यात तो, डोलतो मातलेल्या शिवाऱ्यात तो, गोकुळ कोकिळेच्या गळी बोलतो, दाटूनी तो साभारी ओथंबतो, नाचा विविध तो त्यान भाषा उरी, होई काठी करी दयाच्या घरी, घेऊनी लाट येतो किनाऱ्यावरी, तोल साऱ्या जगाचा तो सावरी, राहतो जो मनी या जगी जीवनी, एका पाषाणी तो सांग मावल का, बघा उघडून दार अंतरंगातला, देव घावल का, बघा उघडून दार अंतरंगातला, देव घावल का. आ आ आ आ. Thank you, thank you.
क्या बात आहे. आम्ही नेहमी म्हणतो, दीदी तुझं नाव काय?
स्वरा.
आणि बाबू तुझं नाव?
स्वरूप.
पहिल्यांदा परफॉर्मन्स करताय का, का अगोदर केलंय? स्वरा पहिल्यांदा परफॉर्मन्स करताय का अगोदर केलेत?
पहिल्यांदा.
फर्स्ट टाइम करतायत. क्या बात आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. बाल कलाकार आहेत. आम्ही नेहमी म्हणतो की अभंगामध्ये म्हटलं गेलंय, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, तुका म्हणे बर्वे जाण होनी लहान होई लहान. छोटे मुलं देवाघरची फुलं असतात. आणि मला माझी आठवण आली कुणाल, मला माझी आठवण आली ह्या मुलांना बघून. मी पहिले पण गायक होतो, पण माझा आवाज इतका चांगला नव्हता, पण या मुलांचा आवाज चांगला आहे. एकदा मुलांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. मी विनंती करेल विनोद दादा देशमुख यांना, दादांच्या शुभ हस्ते आपण या चिमुकल्यांना, बालकलाकारांना, स्वरा आणि स्वरूप यांना आपण सन्मानित करणार आहोत. Make a round of applause. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या स्वरा आणि स्वरूप यांच्यासाठी. Thank you so much Swara आणि स्वरूप. येस, यानंतर काहीसं वेगळं आपण सादरीकरण पाहणार आहोत. मी विनंती करेल MM पवार सरांना. पवार सर आपण प्लीज या.